माती परीक्षणाचे महत्त्व हे शेती, पर्यावरण संवर्धन आणि भूसंपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. माती परीक्षण म्हणजे जमिनीच्या पोषणद्रव्यांची आणि रासायनिक गुणधर्मांची तपासणी करण्याची प्रक्रिया होय. माती परीक्षणामुळे जमिनीची उत्पादकता, पोषणमूल्ये आणि एकूणच पर्यावरणाच्या आरोग्याची माहिती मिळते. एक. माती परीक्षणाचे उद्दिष्ट. माती परीक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे जमिनीच्या पोषणद्रव्यांची स्थिती जाणून घेऊन योग्य पिकासाठी जमिनीची क्षमता निश्चित करणे. यामुळे शेतकरी राजा जमिनीची योग्य काळजी घेता येते आणि त्यांना अधिक उत्पन्न मिळू शकते. याशिवाय माती परीक्षणाद्वारे पर्यावरणाच्या संवर्धनालाही हातभार लागतो. दोन. माती परीक्षणाचे फायदे. अ. पिकांच्या योग्य पोषणाची माहिती. माती परीक्षणाद्वारे जमिनीतील नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि इतर आवश्यक खनिजांचे प्रमाण कळते. यामुळे शेतकरी राजा जमिनीत कोणते खत किती प्रमाणात वापरावे हे समजते. ब. जमिनीचे आरोग्य सुधारते. शेतीसाठी सतत वापरल्या जाणाऱ्या जमिनीचा पोत आणि रासायनिक गुणधर्म बिघडू शकतात. माती परीक्षणाद्वारे यावर नियंत्रण ठेवता येते. क. खतांचा प्रभावी वापर. माती परीक्षणामुळे केवळ आवश्यक त्या प्रमाणातच खतांचा वापर होतो, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि जमिनीत रसायनांचा अनावश्यक साठा होत नाही. ड. पाण्याचा बचाव. माती परीक्षणाद्वारे जमिनीची जलधारण क्षमता समजते. यामुळे योग्य पाणी व्यवस्थापन करता येते. ई. पर्यावरण संवर्धन. माती परीक्षणामुळे रासायनिक खतांचा अनावश्यक वापर टाळला जातो, ज्यामुळे पाण्याचा स्रोत प्रदूषित होण्याचा धोका कमी होतो. हे पर्यावरण संरक्षणासाठी महत्त्वाचे आहे. तीन. माती परीक्षणाच्या पद्धती. अ. जमिनीचे नमुने गोळा करणे. माती परीक्षण करण्यासाठी जमिनीचे नमुने विविध ठिकाणाहून गोळा केले जातात. हे नमुने विशिष्ट खोलीवरून घेतले जातात आणि योग्य प्रकारे पॅकेजिंग करून प्रयोगशाळेत पाठवले जातात. ब. प्रयोगशाळेतील चाचण्या. प्रयोगशाळेत मातीची रासायनिक, भौतिक आणि जैविक गुणधर्म तपासले जातात. यामध्ये मातीची विद्युतवाहकता, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण आणि उपलब्ध पोषणद्रव्यांची पातळी मोजली जाते. क. अहवाल तयार करणे. मातीच्या चाचण्यांनंतर एका सविस्तर अहवालाद्वारे जमिनीच्या पोषणद्रव्यांची स्थिती आणि आवश्यक सुधारणा सुचविली जाते. चार. माती परीक्षणाचे प्रकार. अ. रासायनिक चाचण्या. या पद्धतीत मातीतील उपलब्ध पोषणद्रव्ये जसे की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि सूक्ष्म पोषणद्रव्ये मोजली जातात.
ब भौतिक चाचण्या. या पद्धतीत मातीचा पोत, घट्टपणा, जलधारण क्षमता आणि मातीचे प्रकार तपासले जातात. क जैविक चाचण्या. मातीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण आणि त्यातील सूक्ष्मजीवांची संख्या मोजण्यासाठी जैविक चाचण्या केल्या जातात. पाच. शेतीतील माती परीक्षणाचे महत्त्व. अ पिकांची निवड सोपी होते. माती परीक्षणाद्वारे शेतकरी राजा त्यांच्या जमिनीत कोणते पीक चांगले वाढू शकते हे समजते. यामुळे पिकांच्या योग्य निवडीसाठी मदत होते. ब उत्पादनवाढीसाठी मदत. योग्य खतांचा उपयोग केल्याने पिकांचे उत्पादन वाढते. तसेच जमिनीची गुणवत्ता सुधारते. क जमिनीच्या पोषणद्रव्यांचे संतुलन राखले जाते. माती परीक्षणामुळे जमिनीत पोषणद्रव्यांचे संतुलन टिकवता येते, ज्यामुळे दीर्घकालीन शेतीसाठी जमीन उपयोगी राहते. ड शेतीतील खर्च कमी होतो. केवळ आवश्यक त्या प्रमाणातच खतांचा वापर केल्याने शेतकरी राजा खतांवर होणारा खर्च कमी होतो. सहा. पर्यावरणीय महत्त्व. अ पाण्याचे प्रदूषण कमी होते. रासायनिक खतांचा अतिरेक जमिनीतून वाहून जाऊन जलस्रोत प्रदूषित करू शकतो. माती परीक्षणाद्वारे हे टाळता येते. जैवविविधतेसाठी पोषक वातावरण. मातीच्या योग्य व्यवस्थापनामुळे सूक्ष्मजीव आणि अन्य जीवांना अनुकूल पर्यावरण मिळते, ज्यामुळे जमिनीची जैवविविधता टिकून राहते. सात. माती परीक्षणासाठी शासकीय योजनांचा सहभाग. अ राष्ट्रीय मृदा आरोग्य अभियान. भारत सरकारने माती परीक्षणास प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यामध्ये माती आरोग्य पत्रिका, सॉइल हेल्थ कार्ड योजना शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची माहिती पुरवते. ब माती परीक्षण प्रयोगशाळा. सरकारने ग्रामीण आणि शहरी भागात माती परीक्षण प्रयोगशाळा उभारल्या आहेत. यामुळे शेतकरी राजा जवळपास माती परीक्षणाची सुविधा मिळते. आठ. आधुनिक तंत्रज्ञान आणि माती परीक्षण. आणि तंत्रज्ञानाचा वापर. जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम आणि ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम च्या मदतीने माती परीक्षण अधिक अचूकपणे करता येते. ब ड्रोन तंत्रज्ञान. ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे जमिनीच्या भौगोलिक स्थितीचा अभ्यास करून माती परीक्षणाची माहिती अधिक प्रभावीपणे मिळवता येते. नऊ. भविष्याचा विचार. असेंद्रिय शेतीसाठी माती परीक्षण. सेंद्रिय शेतीत मातीच्या आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. त्यामुळे माती परीक्षणाद्वारे सेंद्रिय उत्पादनास प्रोत्साहन मिळते. हरित क्रांतीचा पाया. माती परीक्षणामुळे शाश्वत शेतीच्या दिशेने वाटचाल करता येते.
ही प्रक्रिया हरित क्रांतीला बळकटी देणारी ठरते. दहा. निष्कर्ष. माती परीक्षण हे केवळ शेतीच्या दृष्टीनेच नव्हे तर पर्यावरणीय संवर्धनासाठी देखील अनिवार्य आहे. माती परीक्षणाद्वारे शेतकरी राजा अधिक उत्पादन मिळते, खर्च कमी होतो आणि पर्यावरण संवर्धनाला चालना मिळते. त्यामुळे माती परीक्षणाचा उपयोग वाढवणे ही काळाची गरज आहे.